Sarpanch Deshmukh हत्येप्रकरणी चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यता आहे, ही भीती मनोज जरांगेंनी व्यक्त केली. मुंडेंना भेटण्यासाठी धसांवर भाजपचा दबाव होता आणि आता धसांवरील विश्वास उडालाय अशी टीकाही जरांगेंनी केली. मनोज जरांगे यांनी सुरेश धस यांच्यावर हल्लाबोल केला. धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी धसांवर भाजपचा दबाव असल्याचा दावा जरांगेंचा आहे. सुरेश धस यांच्यावरील विश्वास मराठा समाजाचा उडालाय असंही जरांगे म्हणाले. परळीमधल्या महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग आलाय. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आता स्थापन केलेल्या विशेष पथकाकडून परळीमध्ये तपास सुरू आहे, चौकशी होते आहे. पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या टीमकडून महादेव मुंडे खून प्रकरणातील साक्षीदारांची चौकशी सुरू आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी Karuna Munde यांनी Supriya Sule यांची भेट घेतली आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराड प्रकरण आणि Karuna Munde यांच्या गाडीमध्ये रिव्हॉल्व्हर ठेवल्याच्या प्रकरणासंदर्भात Supriya सुळेंना त्यांनी निवेदन दिलंय. या लढ्यामध्ये माझ्यासोबत राहा असं निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या बैठकीतून देखील असेच अजेंडे लीक होत होते आणि आता तेच लोक तुमच्या सरकारमध्ये आहेत. जे फितूर इकडे होते तेच आता तुमच्या मंत्रिमंडळात आहे. ते फितूर त्याचं काम योग्य प्रकारे करतायत असा टोला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी लगावला आहे. फितुरांना मुख्यमंत्र्यांनी इशारा दिला, त्यानंतर विजय वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली. मंत्रिमंडळातल्या फितुरांची नावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील असं वडेट्टीवार म्हणाले. बाळासाहेबांचा विचार सोडणारे खरे फितूर असल्याची टीका राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेली आहे. ठाकरेंवरती त्यांनी ही टीका केली. हिंदुत्ववादी फारकत घेण्याचं काम फितुरांनी केलं आणि अशा गद्दारांना जनतेने निवडणुकीत धडा शिकवला, हा टोला विखे पाटलांनी लगावलाय. अजेंडा लीक प्रकरणावरून निलेश राणे यांनी आता संजय राऊतांवर हल्लाबोल केलाय. अजेंडा लीकबाबत तर मला माहिती नाही, मात्र उद्धव ठाकरेंचं लिखित संजय राऊत आहे, त्यांच्याकडूनच ठाकरेंच्या वार्ता लीक होणार आहे असा घणाघात निलेश राणे यांनी राऊतांवर केलाय. शिंदे सेनेचे नेते दीपक केसरकर यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल केला. संजय राऊतांना फार गांभीर्यानं घेऊ नये असं केसरकर म्हणाले. मंत्रिमंडळाचा अजेंडा लीक करणारी एखादी व्यक्ती असेल तर त्यावर कारवाई करता येते असं देखील केसरकरांनी म्हटलं. पूर्वीही निर्णय लीक होत होते, मात्र आता या पुढच्या काळामध्ये गुप्तता पाळली जावी असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. कॅबिनेटचा अजेंडा लीक झाल्याप्रकरणी राज्याचे गृहराज्यमंत्री आणि वर्ध्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी आपली प्रतिक्रिया दिली. असे कुठलेच मुद्दे लीक झालेले नाहीये, कुठल्याही व्यक्तीने अशा प्रकारे काहीही केलेलं नाहीये, ही प्रतिक्रिया भोयर यांनी दिली आहे.